Hello friends, welcome back to my channel. नवीन पदभरती आलेली आहे, ठीक आहे. तर ती कोणत्या पदासाठी आहे आणि एकूण पदं किती आहे हे सगळं आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर बृहन्मुंबई महानगरपालिका महाव्यवस्थाप व्यवस्थापक देवनार पशुवधगृहाच्या आस्थापनेवरील गट गट ड संवर्गामधील कामगार पदाची अडतीस पदे रिक्त सरळ सेवेने भरण्याबाबत. तर बघा, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी उमेदवारांकडे आपला ईमेल I D आणि मोबाईल नंबर असला पाहिजे. तर पदनाम बघा काय आहे, कामगार आहे आणि एकूण पदं किती दिलेली आहेत तर अडतीस आहे. इथे कास्टनुसार आपल्याला दिलेले आहेत की किती पदं आहेत, ठीक आहे. आणि इथे समांतर आरक्षण पण आपल्याला दिलेलं आहे. महिलांसाठी पण इथे राखीव जागा आहेत, कास्टनुसार इथे सगळ्या जागा आपल्याला दिलेल्या आहेत, ठीक आहे. पुढे बघूया आपण. तर पद कोणतं आहे मी आता वरती सांगितल्याप्रमाणे कामगारसाठी. तर देवनार पशुवधगृहातील कामगार पदाची कर्तव्य सूची इथे आपल्याला दिली आहे. तर बघा इथे का पशुवर्ग अंतर्गत रस्त्यांची साफसफाई करणे, पशुवधगृहाची स्वच्छता धुलाई करणे, पशुवधगृहातील उघड्या गटारांचे सांडपाणी वाहून नेणारे नाले स्वच्छता करणे, प्रशासनाने वेळोवेळी नमूद दिलेली कामे करणे, ठीक आहे. ही सगळी त्यांची कर्तव्य म्हणजे कामे त्याच्यामध्ये असणार आहे. समांतर व सामाजिक आरक्षण इथे आपल्याला दिलेलं आहे. तर आपण इथे बघूया शैक्षणिक पात्रता याच्यासाठी काय आहे. तर बघा, जर तुम्ही बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये अप्रेंटिसशिप केली असेल तर दहा टक्के पदेही आरक्षित आहे त्याच्यासाठी, ठीक आहे. तर बघा, शैक्षणिक पात्रता आपल्याला आवश्यक शैक्षणिक पात्रता दहावी पास पाहिजे, शंभर गुणाचा मराठी विषय घेऊन तुम्ही उत्तीर्ण झालेले पाहिजे. पात्रता शारीरिक मोजमाप आणि वयोमर्यादा बघा, पुरुष उमेदवार किमान वजन पन्नास किलोग्राम, उंची एकशे सत्तावन्न, स्त्री उमेदवार पंचेचाळीस किलोग्राम आणि उंची एकशे पन्नास सेंटीमीटर हवे, ठीक आहे. वयोमर्यादा बघा आपल्याला अराखीवसाठी खुल्यासाठी अठरा ते अडतीस आहे, मागासवर्गासाठी अठरा ते त्रेचाळीस वर्ष आहे, ठीक आहे. पुढे बघा, आपल्याला जे एक्झाम होणार आहे निवडीचे निकष बघा इथे काय दिलेले आहे. कामगार या पदाच्या सेवा प्रवेश नियमानुसार विविध अर्हता व अटी, त्यासाठी बघा बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षाही घेतली जाणार आहे, ठीक आहे. सिलेबस बघा त्याचा काय असणार आहे. मराठी भाषा व व्याकरण, इंग्रजी भाषा व व्याकरण, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. एकूण प्रश्न असणारे पंचवीस प्रत्येक टॉपिकचे म्हणजे प्रत्येक विषयाचे एकूण गुण असणारे पन्नास, ठीक आहे. तर याच्यामध्ये बघा आपल्याला काय सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित स्थानिक बाबी, वैशिष्ट्ये आणि चालू घडामोडी निगडीत प्रश्न अंतर्भूत असतील. बौद्धिक चाचणी परीक्षेचे स्वरूप माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असेल. मौखिक चाचणी घेण्यात येणार नाही, म्हणजे इंटरव्ह्यू नसणार आहे. इंग्रजी भाषा व्याकरण विषयाची ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेतून घेण्यात येईल व मराठी भाषा व्याकरण सामान्य बौद्धिक चाचणी विषयाची ऑनलाईन परीक्षा मराठी भाषेतून घेण्यात येणार आहे, ठीक आहे.
तर ऑनलाईन अर्ज करायचा आपल्याला जे आवश्यक डॉक्युमेंट्स असतात ते सगळे आपल्याकडे पाहिजे. इथं फी बघा किती दिली आहे, एक हजार रुपये आपल्याला अराखीवसाठी, खुल्या प्रवर्गासाठी, मागासाठी नऊशे रुपये. ठीक आहे, तर तुम्ही इंटरेस्टेड असणार तर नक्की ह्याच्या याला तुम्ही अप्लाय करा. ठीक आहे, आणि अगदी सोपं असं सिलेबस आहे सगळ्यांना असा जे विविध पदांसाठी आपण एक्झामची तयारी करतो तर त्यानुसार याचाही अभ्यास होऊन जाणार. तर सगळ्यांनी नक्कीच याच्यासाठी अप्लाय करा. ठीक आहे.